सौरपंपामुळे पंचवीस वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागे त्याला सौरपंप अशा प्रकारची होती पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीड मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमात चाललेला आहे माहिती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागील त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली या सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचे वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहे तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद